नमस्कार मित्रांनो, आज आपण खानदेशमध्ये मिळणारी पोकळाची भाजी हिची रेसिपी बघणार आहोत. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. ही रेसिपी जास्त करून खानदेशमध्येच होते, कारण की ही भाजी खानदेशमध्येच मिळते, त्यासाठी ही खूपच पौष्टिक असते आणि हिची रेसिपी एकदम सोपी आहे. तर मग चला आपण आपली रेसिपीकडे वळूया. तर बघा, इथं मी पोकळाची भाजी घेतलेली आहे. हिला तीन ते चार वेळेस व्यवस्थितशीर पाणीमध्ये धुवून घ्यायची आणि याप्रमाणे हातानेच खुडून घ्यायची. हिला चाकूने कट करायची नाही, ही याप्रमाणेच खुडली जाते. त्यासाठी ही खूपच पौष्टिक असते. ही लहान मुलांना पण चालते आणि ही बाळंतीण बाईला पण आपण हिच्या रस्सा भाजी करून देऊ शकतो. नंतर बघा, मी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या. लसूण थोडा जास्तीचा घ्यायचा आणि त्याला फक्त असा ठेचून घ्यायचा. नंतर बघा, मी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक ते दीड पळी असं तेल घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालं की नंतर त्यामध्ये लसूण घालायचा आणि लसूण थोडासा लाल झाला की नंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरच्या थोड्या फ्राय झाल्या की नंतर कांदा घालायचा. आता आपला कांदा पण व्यवस्थित फ्राय झालेला आहे, त्यामध्ये आपण आता भाजी घालायची. आता बघा, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं. आपण कोणतीही हिरवी भाजीपाला करत असलो तर मीठ घालायची घाई करायची नाही, कारण आपली भाजी ज्या वेळेस आपण कढईत घालतो तेव्हा कढई भरून दिसते, पण ती नंतर एकदम कमी होते. त्यासाठी नंतरच मीठ घालायचं. त्या हिशोबाने आपल्याला अंदाज व्यवस्थित समजतो. आता गॅसची आच एकदम कमी करून थोडा वेळसाठी झाकण ठेवून तिला आपण वाफवून घेणार आहोत, जे करून तिच्या ज्या काड्या असतात त्या पण व्यवस्थित शिजतील. हे बघा, आपली भाजी आता शिजलेली आहे. तुम्हाला हवं असलंच तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी घालून रसा पातळ भाजी करू शकता.
पण मी कोरडीच करत आहे. आणि त्यानंतर त्याच्यात ह्याप्रमाणे थोडं जाडसर केलेलं दाण्याचे कूट घाला. दाण्याचे कूट हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालतं, पण थोडंसं जाडसर करून ह्याप्रमाणे घातलं की आपली भाजीला अजून चव वाढते त्यासाठी. तर मग आपली ही भाजी रेडी झालेली आहे सर्व करण्यासाठी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मग बघा आपली भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तर मग या जेवायला.